कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
महिला दिवस आहे तर मग पुरुष दिवस पण असायला पाहिजे. बैलपोळा हा दिवस आपण पुरुष दिवस म्हणून साजरा करायचा का, अशी आमच्या आमच्यात गंमत चालली होती. शेवटचा विषय की मला काही वेळा मगाशी आम्ही गप्पा मारत होतो इथे, तर मग मग पुरुषांचा दिवस कधी? महिला दिवस आहे तर मग पुरुष दिवस पण असायला पाहिजे. नाही नाही नाही, ऐका ना, गमतीचा भाग आहे. तर आम्ही म्हटलं, <laughs> उमाताई सांगू का कोणाची कल्पना आहे, जाऊ दे. परंतु बैलपोळा हा दिवस आपण पुरुष दिवस म्हणून साजरा करायचा का, अशी आमच्या आमच्यात गंमत चालली होती. परंतु हे तुम्ही सभापती महोदय रेकॉर्डवर घेऊ नका, हे फक्त आमच्यातल्या गप होतं, ते तुम्ही रेकॉर्डवर घेऊ नका. परंतु आज महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवटचा विषय की मला काही वेळा मगाशी आम्ही गप्पा मारत होतो इथे, तर मग मग पुरुषांचा दिवस कधी? महिला दिवस आहे तर मग पुरुष दिवस पण असायला पाहिजे. नाही नाही नाही, ऐका ना, गमतीचा भाग आहे. तर आम्ही म्हटलं, <laughs> उमाताई सांगू का कोणाची कल्पना आहे, जाऊ दे. परंतु बैलपोळा हा दिवस आपण पुरुष दिवस म्हणून साजरा करायचा का, अशी आमच्या आमच्यात गंमत चालली होती. परंतु हे तुम्ही सभापती महोदय रेकॉर्डवर घेऊ नका, हे फक्त आमच्यातल्या गप होतं, ते तुम्ही रेकॉर्डवर घेऊ नका. परंतु आज महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.